कुडाळ तालुका माध्यमिक अध्यापक सहकारी पतसंस्थेच्या सर्वसाधारण सभेत 15% लाभांश देण्याची घोषणा करण्यात आली. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पतसंस्थेचे चेअरमन नंदू पिळणकर यांनी ही घोषणा केली. पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा कुडाळ येथील मराठा हॉलमध्ये संपन्न झाली. या सभेत कर्जदारांना विमा संरक्षण कवच देण्यासंदर्भात सभासदांनी जोरदार मागणी केली होती. यानुसार सभासदांना विमा सुरक्षा कवच देण्याची सभासदांची मागणी मान्य करण्यात आली, तर व्याजदर 9.10% वरून अजूनही कमी करण्याचा विचार असल्याचा विश्वास त्या सभेमध्ये संचालक मंडळाने दिला आहे. तसेच 2 लाख शेअर्स कमी करून 1 लाख शेअर्स करण्यात यावे असाही निर्णय या सभेत घेण्यात आला. मात्र शेअर्स कमी करताना सभासदांना ऐच्छिक स्वरूपात ते स्वातंत्र्य देण्यात आले. या सभेमध्ये सुमारे 350 पेक्षा जास्त सभासद उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा सत्कार देखील करण्यात आला.
नमस्कार. सुरुवातीला आजची जी 40वी वार्षिक मंडळ सभा जी संपन्न झाली, यामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा पार पडली आणि सभासदांना जो आपला महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे इन्शुरन्स संदर्भात, त्यावर थोडासा विचार विनिमय आणि त्याचं संचालक मंडळाने अभ्यासपूर्ण पुढचं नियोजन करण्याचं या ठिकाणी अभ्यास करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी 15% लाभांश आणि आपला व्याजदर कमी करण्याकडे संचालक मंडळ या ठिकाणी नेहमी प्रयत्नशील राहील. आणि आजच्या सभासदांच्या मध्ये जेवढे गुणवंत विद्यार्थी आहेत या सभासद पाल्यांना सर्वांना त्यांचं कशा प्रकारे प्रोत्साहन करण्यात येईल याचाही विचार या बैठकीमध्ये ठरवण्यात आलेला आहे. आणि सर्वांच्या सहकार्याने आपली जी वास्तू उभी राहते ती वास्तू पुढच्या नजीकच्या काळामध्ये तीही पूर्णत्वास आपण नेतोय. अशा प्रकारे सर्व विषय घेऊन ही सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. त्याबद्दल मी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपले सर्व संचालक मंडळ आणि आपल्या कर्मचारी वर्ग यांचे मी आभार मानतो. धन्यवाद. मर्यादा ही प्रत्येक टप्प्यावर निश्चित केलेली आहे. वेतनाच्या टप्प्यावर ती कर्ज मर्यादा निश्चित ठेवलेली आहे आणि त्याच्यावर त्या प्रमाणात असणारा इन्शुरन्स या संदर्भात सुद्धा आपण त्याची चर्चा केलेली आहे. 100% वसुली होत नाही, काही थोडासा प्रॉब्लेम होतो की सेवेमध्ये थोडासा खंड काही जणांच्या बाबतीमध्ये झाला, तर त्या संदर्भात योग्य तो निर्णय घेऊन NPA 0 करण्याचा संचालक मंडळ प्रयत्न करेल. त्या 20 लाखापर्यंत आपण थोडंसं मर्यादा बाहेरील कर्जाकडे घेतलेली आहे, कारण मध्यंतरी कर्जाची उचल जास्त प्रमाणात झाली, त्यामुळे ती बाहेरील कर्ज थोडंसं आपल्याला घ्यावे लागेल. आतापर्यंत पतसंस्था बऱ्यापैकी स्वनिधीवर उभी आहे. आता 9.15 आहे आणि तो जवळपास जर आपला शेअर्सच्या मर्यादेमध्ये उपविधी जर दुरुस्त झाली तर तो 8.90 पर्यंत किंवा 9 पर्यंत करण्याचा मानस आहे.